अगदी कुरकुरीत आणि खायला चविष्ट असा हा चपाती चिवडा बनवून तयार होतो. बऱ्याचदा सकाळच्या नाश्त्याला काय करावं सुचत नाही, तर अशा वेळी बऱ्याच चपात्या बऱ्याच वेळेस शिल्लक असतात, तर असा हा पोटभरीचा नाश्ता नक्की करून बघा. हॅलो हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर बघा, इथं माझ्याकडं रात्रीच्या तीन चपात्या शिल्लक होत्या. हे बघा, तर आता ह्या चपातीचं चुरमा कसा करायचा ते बघूया. तर यासाठी लागणार आहे एक कांदा, एक मोठा कांदा बारीक असा चॉप करून घ्यायचा. हे बघा, छान असा बारीक कट करून घेतला आहे. आणि सात आठ लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची छान अशी मधून कट करायची, म्हणजे काय होईल, त्याचा जो तिखटपणा आहे तो त्या चुरम्यामध्ये उतरेल. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर छान स्वच्छ धुवून बारीक केला आहे आणि शेंगदाणे. चला तर आता इथं ज्या आपण चपाती घेतली आहे ती बारीक करून घेऊया. चपातीच्या आधी तुकडे करायचे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. अगदी कुरकुरीत असा हा चिवडा बनवून तयार होतो. एकदा अशी ही रेसिपी नक्की करून बघा. बऱ्याचदा आपल्याकडे चपात्या शिल्लक असतात आणि करायला पण झटपट अगदी पाच दहा मिनिटांमध्येच बनवून तयार होतो. तर नक्की रेसिपी करून बघा. तर आता इथं मी सर्व चपातीचे तुकडे करून घेतलेत आणि आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे बघा, छान असं हे बारीक झालं आहे. जेवढं तुम्ही बारीक बनवाल तेवढा कुरकुरीत असा हा चिवडा बनवून तयार होतो. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नावं असतात, चुरमा, चिवडा किंवा काला, मनोहरा अशी प्र अशी बरीच नावं त्याला आहेत. तर इथं मी सर चला तर इथं मी सर्व चपात्या बारीक छान अशा बारीक करून घेतल्यात मिक्सरमध्ये. आता फोडणीसाठी इथे कढईमध्ये तीन पळ्या तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे. मोहरी छान तडलं तडतडली की त्यामध्ये घालायचं जिरं. जिरं पण छान फुलू द्यायचं. नंतर कढीपत्ता, कढीपत्ता परतला की लगेच शेंगदाणे घालायचे आणि शेंग शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे ते खायला पण छान लागतात चुरम्यामध्ये. हे बघा, शेंगदाणे पण छान परतून झालेत. शेंगदाणे परतले की नंतर त्यामध्ये घालायचं लसूण. लसूणचा कलर चेंज होईपर्यंत छान लसूण पण परतून घेऊया. आणि आता यामध्ये लसूण परतला की त्यामध्ये घालायची हिरवी मिरची आणि हिरवी मिरची परतली की नंतर आपण घालूया सगळ्या शेवटी कांदा घालायचा आणि कांदा छान कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. छान परतला गेला की म्हणजे का खायला पण छान लागतो आणि असा कच्चा नाही लागत कांदा. हे बघा, परतून घ्यायचा छान आणि थोडंसं कोथिंबीर घालते तेलामध्ये.
दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण त्याची टेस्ट मनोहारामध्ये येते. हे बघा, आणि आता हे सर्व परतून झालं आहे. आता यामध्ये घालते एक चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि हे आता मसाले छान मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये आपण चुरमा करून घेतला आहे चपातीचा, तो घालायचा आणि आता छान परतून घ्यायचं. आता चपाती आपण करताना पिठामध्ये मीठ टाकतो, तर आता थोडं मीठ कमीच घालायचं. हे बघा, इथं मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि हे परतून घ्यायचं आणि एक पाच मिनटं वाफ काढून घेऊया. हे बघा, आणि आता हे असंच झाकण न ठेवता पाच मिनटं मीडियम गॅसवर छान परतत राहायचं, हलवून घ्यायचं सारखं. म्हणजे काय होईल, अगदी कुरकुरीत असा हा चपाती चिवडा बनवून तयार होतो. हे बघा, कलर बघू शकतात किती छान असा कलर आला आहे आणि अगदी कुरकुरीत पोटभरीचा असा हा नाश्ता बनवून तयार होतो. हे बघा, कलर टेक्स्चर किती छान आले, खायला पण तेवढाच छान लागतो. अगदी कुरकुरीत चपाती चिवडा बनवून तयार होतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.